सुधीर भाऊ नमस्कार. स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याला लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झालाय आणि असा आरोप आहे ठाकरेंच्या सेनेचा.
नाही, निश्चितपणे याचा तीव्र निषेध केला पाहिजे. कोण माथे फिरू आहे, कोण वेडसर आहे, कोण मद्यपी आहे, कोणी हे घडवलं, त्याचं इंटेन्शन काय, त्याचा हेतू काय, समाजामध्ये असणारी शांती अमन याला बिघडवण्याचं काम करण्याचा दृष्ट हेतूनी त्यांनी काही काय कार्य केलं का, हे बघितलं पाहिजे. आणि सोबत स्वर्गीय मनोहर जोशी सर मुख्यमंत्री असताना अशा जेव्हा घटना घडल्या तेव्हा या संदर्भात काही GR काढले, मला वाटतं पुन्हा एकदा त्याचं वाचन केलं पाहिजे. अनेकदा आपण हे खरं आहे की मासाहेब शिवसैनिकांचं ऊर्जा केंद्र, कितीदा तरी मला माहिती आहे की स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे मासाहेबाचा उल्लेख करायचे आणि मासाहेब सुद्धा येणाऱ्या कार्यकर्त्यांना पुत्रा समान आपल्या घरी त्यांची विचारपूस करणे किंवा त्यांच्याबद्दलच्या आपुलकीची भावना ही एक आईचीच होती. अशा घटना घडवण्याच्या मागे काही हेतू आहे का कोणाचा, हे तपासावंच लागेल.
नाही, हां
आणि जो कोणी यामध्ये दोषी असेल त्याला कडक शिक्षा करावी लागेल. पण ही कडक शिक्षा करत असताना पुन्हा एकदा मी सांगतो की स्वर्गीय मनोहर जोशी सरांनी काढलेलं GRचं वाचन केलं पाहिजे आणि त्यावर अंमलबजावणी केली पाहिजे.
अगदी. पण सुधीरजी, आता शिवाजी पार्क सारखा परिसर आहे जिकडे दिवस रात्र वर्दळ असते, इतका गर्दीचा परिसर आहे आणि त्यातून कॅमेरेज वगैरे नाही आहेत का, आणि हे कृत्य कोण करू शकतं आणि त्यामुळे आता पोलिसांचा बंदोबस्त वगैरे तिकडे नव्हता का, असा आरोप सुद्धा आता विरोधक करताना पाहायला मिळत आहेत.
नाही,
नुकतेच सुषमाताईंचा फोन झाला, त्यांची प्रतिक्रिया आली आहे.
माथे फिरूगा, गर्दी, सार्वजनिक जागा, संसद भवन, अक्षरधाम, हे काय माथे फिरूंसाठी? अहो, ज्या काही घटना घडतात त्या काही एकांतात किंवा अशा ठिकाणी थोडी होतात. आता बॉम्बस्फोट झाले, सार्वजनिक जागेवर झाले, गर्दीच्या ठिकाणी झाले. तर मला असं वाटतं की माथे फिरूगा, सार्वजनिक जागा, गर्दीच्या जागा याचा काय संबंध? तो माथे फिरू आहे. आता एकदा तो पकडला गेल्यावर त्याला कडक शिक्षा केली पाहिजे.
ठीक आहे सुधीरजी, धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी.
सरकारचं फेल्युअर हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रत्येक याला जाणवतंय, दिसतंय.
उद्धव साहेबांशी या संदर्भात काही बोलणं झालंय का? साहेबांच्या कानावर काय चर्चा?
साहेबांना आम्ही जरूर याचं हे दिलं. आम्ही आमच्या पद्धतीनं सगळं जे काय करायचं ते करतोय, परंतु ही गोष्ट पुन्हा पुन्हा आम्ही हे करतोय की अशा समाजकंटकी किंवा अशी भेकडाच्या अवलादीला याचं प्रत्युत्तर तर मिळेल.
कधी घटना झाली? काही पोलिसांशी बोलणं वगैरे?
आता ते सगळं शोधलं जात आहे, पाहिलं जात आहे, परंतु आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी आम्ही सगळं काय हे क्लीन झालेलं आहे, तुम्ही बघताय, व्यवस्थित आहे.
शिवाजी पार्क बघा, हे भेकडांचं काम आहे, कळलं ना? ज्यांच्यात हिंमत आहे ते समोरून करतील. हे भेकड कोणतरी असेल हिंमत तर समोर यायचं होतं, मग काय झालं असतं ते शिवाजी पार्कमध्येच कळलं असतं. त्यामुळे आम्ही अशा गोष्टींकडे लक्ष नाही. जे झाले कृत्य ते अतिशय निंदनीय आहे आणि आमचे शिवसैनिक समर्थ आहेत त्यांना.
हे फारच निंदनीय आहे आणि चुकीचं आहे. खरं तर मागच्या वेळेला एकदा कोणीतरी पुतळा असा डिस्कलर केला होता, त्यावेळेला आम्ही मागणी केली होती की इथे 24 तास पोलीस बंदोबस्त असावा. त्याप्रमाणे 24 तास बंदोबस्त असायचा पूर्वी. नंतर मला वाटतं CCTV footage, CCTV लागल्यानंतर त्यांनी तो विड्रॉ केला. आणि जर का इथे 24 तास पोलीस बंदोबस्त असता तर आज इथे हा प्रसंग घडला नसता.
आम्हाला पण माहीत नाही, आम्हाला कळलं सकाळी म्हटल्यावर मी आणि अजित कदम इथला स्थानिक शाखा प्रमुख आलो आणि बघितलं तर मग फोटो काढले आणि आम्ही म्हटलं आपण ते साफसफाई करून घेऊया, म्हणून आम्ही साफसफाईचं काम चालू केलं. हो, आम्हाला पण तो प्रश्न आहे ना.
बरोबर आहे, तो प्रश्नही बरोबर आहे. ते आता उत्तर प्रशासन देईलच आणि त्या विषयावर वरिष्ठ आमचे बोलतील. आम्ही आमची आस्था जिथे आहे, मासाहेब आहेत, त्यांची सुरक्षा आणि स्वच्छतेचं काम करतो.
आणि या संदर्भात ताजी माहितीवर आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत. श्रेयस, हा जो प्रकार घडला, सध्या त्या परिसरामध्ये काय परिस्थिती आहे? पोलिसांचा बंदोबस्त वाढवलेला पाहायला मिळतोय आणि आता तिथलं एकूणच वातावरण, त्या संदर्भातली ताजी माहिती हवी आहे.
खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो तर आता अनेक शिवसेनेचे बडे नेते जे आहेत ते सगळे आता इकडे येताना दिसतात आपल्याला. आपल्याला आता दिवाकर रावते सर इथे आलेले आहेत, ज्येष्ठ नेते ते इकडे पोचलेले आहेत. ते आता दादरच्या याच शिवाजी पार्कच्या परिसरात पोचले आहेत. ती ह्या सगळ्या पुतळ्याची पाहणी ते सुद्धा करताना दिसतात आपल्याला. श्रद्धा, एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे गोष्ट घडली तरी कशी, जे शिवसैनिक सगळ्यात अगोदर पोचले shivsena ठाकरे गटाचे, त्यांच्याबद्दल त्यांच्याशी ते बातचीत करताना दिसत आहेत. हा संपूर्ण गोष्टीचा आढावा घेताना दिसत आहेत.
श्रेयस, विनंती थोडंसं थांबवते, पुन्हा एकदा येते तुमच्याकडे. ठाकरेंच्या सेनेचे महेश सावंत सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेशजी नमस्कार. आपण पाहतोय मीनाताईंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकल्याचा ठाकरेंची सेना आरोप करते.
अभी वो 18 नंबर कुछ है ना, 21 नंबर है वो, जरा एंट्री करते हो लेफ्ट साइड में. हाँ,
महेशजी, आवाज येतोय तुम्हाला?
कॉट अपना कॉट चेंज करके, हाँ मैं फोन करता था. हॅलो
हॅलो महेशजी, आवाज येतोय तुम्हाला?
चल मास्टर जी ये ना, आवडकडे जाऊया ना आपण, मी बोलतो ना थोड्या वेळाने ये ना मासाहेबांच्या इथे मी. Hello hello.
मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि आता सध्या सगळे बडे नेते जे आहेत ते त्या परिसरामध्ये येताना आपण ताज्या दृश्यांमध्ये पाहतोय.
हॅलो,
येतोय तुमचा आवाज, बोला ना.
हा येतो येतो आवाज येतोय मला. हॅलो हॅलो,
येतोय तुमचा आवाज मला. मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे कोणीतरी आणि बऱ्याच टीका आणि टिप्पण्या सुद्धा होतात आता.
येतो येतोय आवाज येतो, आवाज येतोय, बोला ना. हॅलो हॅलो.
तांत्रिक अडचणी. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी श्रेयस आपल्या सोबत आहेत. श्रेयस,
श्रद्धा, खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर या सगळ्या जो प्रसंग घडला त्या प्रसंगानंतर इथं अनिल देसाई आणि महेश सावंत इथे आले होते. त्यांनी पाहणी केल्यानंतर आता काही वेळापूर्वी मिलिंद नार्वेकर सुद्धा इकडे आले. मिलिंद नार्वेकर यांचा संताप, हा संपूर्ण संताप त्यांना पाहायला मिळाला, ज्यांनी फक्त एका वाक्यातच त्यांनी खऱ्या अर्थानं आपली प्रतिक्रिया दिली. आता दिवाकर रावते इथे आले आहेत. सगळ्यांसाठी महासाहेबांचं महत्त्व हे काय आहे शिवसैनिकांसाठी ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि ते चित्र आता इकडे पाहता येतं आहे आपल्याला. दृश्यांमध्ये आपल्याला आता सगळे शिवसेनेचे बडे नेते एक एक करून इकडे येताना दिसत आहेत. एकंदर पाहिलं गेलं तर दिवाकर रावते इथेच आलेले आहेत. ते जे शिवसैनिकांनी ह्या गोष्टी घडताना पाहिले त्या जे साफसफाईला इकडे होते त्या सगळ्या साफसफाई करणाऱ्या शिवसैनिकांशी बातचीत करताना दिसतात. अद्यापर्यंत खऱ्या अर्थानं आता पोलीस पण मोठ्या प्रमाणावर ते चौकशी सुरू केलेली आहे. मात्र या चौकशी अंतर्गत काय कळेल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र या पुतळ्याजवळ जर ही गोष्ट आहे तर पुतळ्याजवळची ही गोष्ट घडली तरी कशी याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र दिवाकर रावते आता इकडे आले आहेत आणि दिवाकर रावते खऱ्या अर्थानं आता संपूर्ण पुतळ्याची चौकशी करताना दिसत आहेत आणि या गोष्टीचा आढावा घेताना दिसत आहेत. एकंदर काय घडलं काय नाही घडलं, खरं तर ही सगळी गोष्ट इकडे जे साफसफाई करणारा जे शिवसैनिक जेव्हा आले तेव्हा ते शिवसैनिक साफसफाई करायला आले तेव्हा ते 7:30च्या दरम्यान आले, त्याच्या अगोदर घडलेली घटना आहे. त्यामुळे कुठे ना कुठे ही अगोदर घडलेली घटना जी आहे ती आता पोलिसांच्या चौकशीनंतर ह्या व्यक्ती अज्ञात व्यक्ती होतं तरी कोण होत, काय झालं काय घडलं या सगळ्या गोष्टीचा आढावा आता संपूर्ण ह्या गोष्टीमध्ये घेतला जाणार आहे श्रद्धा. मात्र आता आपण बघू शकतो तर आता इथं शिवाजी पार्कच्या परिसरात आपण आहोत आणि आता एक एक करून शिवसेनेचे सगळे बडे नेते हे इथं येताना दिसत आहेत आणि या गोष्टीसाठी निषेध व्यक्त करताना दिसत आहेत. आपण बघू शकतो तर मिलिंद नार्वेकर काही वेळापूर्वी आले, त्यांनी दर्शन घेतलं. मात्र दर्शन घेतल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थानं आपलं वक्तव्य जेव्हा व्यक्त केलं तेव्हा त्यांनी फक्त एका वाक्यात जे केलं ते सर्वांनी पाहिलं. आता खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो तर शिवाजी पार्कमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा इथं सुद्धा सगळ्यांचा पोलिसांचा मोठा फौजफाटा बंदोबस्त इकडे लावण्यात आला आहे. आपण मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त बघतोय. शिवाजी पार्क परिसर हा खरं तर उच्चभ्रू परिसर आहे आणि इथे अनेक खऱ्या अर्थानं गोष्टी इथं वर्दळ असते, पण या वर्दळीमध्ये कदाचित ही गोष्ट घडल्यामुळे कुठे ना कुठे हा मोठा प्रश्न आता प्रत्येक गोष्टीमध्ये उभा राहताना दिसून येतोय. आपण ट्रॅफिक पोलीस असतील की शिवाजी पार्कचे पोलीस असतील, आता ते संपूर्ण पोलीस इकडे आहेत. आपण पुन्हा एकदा शिवाजी पार्कचं संपूर्ण चित्र बघूया. शिवाजी पार्कच्या इकडे हे सगळे CCTV cameras पण इकडे आहेत, त्यामुळे आता चौकशी आता मोठ्या प्रमाणावर होणार आहे. या चौकशी मोठ्या प्रमाणावर होत असताना आता सगळ्या गोष्टी पाहताना या सगळ्या गोष्टीचा आढावा श्रद्धा इथे घेतला जाईल आणि त्यानंतरच सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. मात्र आता अनिल देसाई सुद्धा म्हटले की आम्ही हा संपूर्ण गोष्ट जी आहे ती उद्धव ठाकरेंपर्यंत पण पोहोचवलेली आहे. त्यामुळे महिला पोलीस असतील तर महिला पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला दिसून येतोय. महेश सावंत आपल्याला दिसत आहेत आणि महेश सावंत सुद्धा आपल्याला आता दिसून आहे. महेश सावंत सुद्धा आता दिवाकर रावते यांच्यासोबत आलेले आहेत आणि ते महेश सावंत सुद्धा आपल्याला दिसून येत आहेत. महेश सावंत यांनी संपूर्ण प्रसंग हा गोष्टीचा आढावा घेतलेला आहे. महेशजी, संपूर्ण गोष्टीचा तुम्ही आढावा घेऊन गेलात, अनिल देसाई तुम्ही चौकशीची मागणी पण केली, काय सांगाल लगेच?
आता बघू ना, पोलीस फुटेज देतील आम्हाला, त्यानंतर करू ना आम्ही. कोण माथे पिरू आहे की जाणून बुजून केलं आहे त्याचा संपूर्ण तपशील येईल ना थोड्या वेळात.
पण अशी गोष्ट शिवाजी पार्कला घडणं हे कुठे ना कुठे खूप मोठा प्रश्न आहे
हे ह्याच्यामध्ये पोलिसांचं अपयश आहे, कारण पोलिसांनी एवढ्या वर्दळाच्या ठिकाणी जर असं कृत्य घडत असेल तर भर दिवसात कोणी कोणाला मारेल.
आणि ही गोष्ट खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरेंपर्यंत पण ही गोष्ट पोहोचलेली आहे का? काय त्यांचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर?
हा, पोचलेली आहे, पोचलेली आहे. तर त्यांना काय, त्यांनी सांगितलं की सबुरीने घ्या, वातावरण बिघडू नये मग,
तुम्ही बघताय सबुरीने घ्या, वातावरण बिघडू नये असं महेश सावंत यांचं म्हणणं आहे. आपण महेश सावंत यांच्याशी बातचीत करत होतो आणि महेश सावंत इथं आले होते. महेश सावंत यांचं संपूर्ण बोलणं आपण ऐकलं, ते असंच म्हणतायत की या सगळ्या गोष्टीचा आढावा आता आम्ही घेतोय.
श्रेयस, विनंती थोडंसं थांबवते.
पण
आपल्यासोबत ठाकरेंच्या सेनेच्या किशोरी पेडणेकरजी जोडले गेलेले आहेत. किशोरीताई नमस्कार. हा जो प्रकार घडलेला आहे तुमच्यापर्यंत आलाच असेल, मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झालाय, आता तुम्ही काय पावलं उचलणार आहेत?
अशी त्यांची धारणा होती की मासाहेबांवरती कुणाला तरी सांगून हे केलं तर त्याचा आक्षेप आणि प्रक्षोभ होईल पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्यांची ती बातमी झाकली जाईल. परंतु आमच्या उद्धव साहेबांनी सांगितलं की सगळ्यांनी संयमाने घ्या, संपूर्ण साफ करून पोलीस प्रशासन त्याचा शोध घेत आहे, त्याची पोलिसांनी आम्हाला रिपोर्ट देऊ, त्यानंतर आम्ही आमच्या प्रतिक्रिया डिक्लेअर
पण सध्या स्थानिक आमदार जे आहेत ते आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत, कारण त्यांचं म्हणणं आहे 18 वर्षापूर्वी जी परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा एक आक्रमकता शिवसैनिकांमध्ये बघायला मिळाली होती.
तुमच्याकडून गुन्हा दाखल झालाय का? सीसीटीव्ही चालू आहेत का? इथली परिस्थिती काय? आजूबाजूच्या पुतळ्याच्या आजूबाजूची परिस्थिती काय आहे?
नाही नाही, आक्रमकता आजही शिवसैनिकांमध्ये आहे, परंतु आक्रमकता करून त्याचा उपयोग काय आहे? आज एक तर तुम्ही बघताय एल्फिन्स्टन ब्रिज बंद झाल्यानंतर इथे लोकांची काय हालत आहे दादर परिसरामध्ये. जर एका ठिकाणी ठिणगी पडली तर आज मला पण पूर्ण मुंबई महाराष्ट्रामधून फोन होतं, काय झालं काय झालं. मी म्हटलं आम्ही असा असा प्रकार त्यांना सांगितलं की संयमाने घ्या, आपल्याला कुठे लोकांचा जनजीवन विस्कळीत करायचं नाही, त्यामध्ये काय मोठेपणा आहे, म्हणून आम्ही संयमाने घेतो. परंतु असा संयम असा नाही, परंतु फुटेज आल्यानंतर जर तो कुठल्या पक्षाची संघटनेशी रिलेटेड असेल तर त्याला त्या पद्धतीने उत्तर देऊ आम्ही.
गुन्हा दाखल झालेत का?
सीसीटीव्ही या ठिकाणी कुठचाही नाहीये.
पोलिसांची प्रक्रिया कुठपर्यंत आली? पोलिसांशी बोलणं झालं का?
गुन्हा अजून दाखल केलेला नाही आम्ही. पहिला DCP म्हणाले की आम्ही फुटेज चेक करतो, त्यानंतर आपण चर्चा करूया.
या ठिकाणचे सीसीटीव्ही आहेत ते सुरू आहेत का?
पण तुम्हाला वाटतं की राजकीय वैमनस्यामधून ही गोष्ट घडलेली आहे?
तक्रार
असा चुकीचा अंदाज करण्यात मजा नाही, परंतु जो CCTV footage आल्यानंतर आम्ही अंदाज घेऊ ना.
पण सर,
सीसीटीव्ही सुरू आहेत असं सीसीटीव्ही सुरू आहेत.
CCTV footage सुरू आहे, तक्रार नाही केलं
सर तक्रार कोण करणार आहे? शिवसैनिक करणार आहेत की स्वतः पोलीस करून घेतील असं वाटतं?
ती नंतरची बाब. पहिली सुरुवात येऊ दे तरी फुटेज आम्हाला, मग आम्ही बघू ना आमच्या प्रतिक्रिया, मग तुम्हाला समजतील ना.
तुम्ही म्हणालात की मॅच आणि इतर गोष्टींवरून लक्ष हटवण्यासाठी अशा पद्धतीनं मासाहेबांच्या या पुतळ्याला टार्गेट केलं,
होऊ शकते, आमचा अंदाज आहे. कारण बघा लाल कलरचा रंग केला आणि आम्ही सुद्धा जो काय आंदोलन घेतलं तो सिंदूर आंदोलन घेतलं, त्यामुळे होण्याची शक्यता आहे आम्ही म्हणतोय.
म्हणजे कुंकू आंदोलन जे रविवारी घेतलं होतं त्याचीच प्रतिक्रिया आहे.
त्याच्या संदर्भातली प्रतिक्रिया आहे का?
असं होऊ शकते. आता बघू आम्ही, त्याच्या फुटेज आल्यानंतरच समजेल आम्हाला, तोपर्यंत आम्हाला समजणार नाही.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कफन चोरही म्हटलंय काल भाषणामध्ये.
बघा, ज्यांचा व्यक्ती स्वातंत्र्य ते बोलतात त्यांना बोलू दे ना, त्याच्यामध्ये काय आम्ही आक्षेप घेतला आहे का? आमच्या कुठल्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिली आहे का? नाही दिली आहे ना.
गेल्या 3 दिवसापासून दादरचा हा परिसर धुमसताना बघायला मिळत आहे. मग तो चौकाचा वाद असो नाहीतर मासाहेबांच्या पुतळ्याचा वाद.
नाही ना, चौकाचा वाद असा नाही आहे. तेव्हा पण आम्ही सांगितलं, जर माजी आमदाराला आणि मला आता क्लिप मिळाले, माजी आमदार बोलतो की स्थानिक आमदाराला 2 कोटी निधी मिळतो पण मला 20 कोटी मिळतो, म्हणजे त्याचे म्हणजे निवडून येऊन उपयोग काय? जर प्रशासन माजी आमदाराला 20 कोटी निधी देतात आणि स्थानिक आमदारांना 2 कोटी देतात आहे, म्हणजे तुम्ही बघा कशा प्रशासन कशा पद्धतीने चाललं आणि सरकार कशा पद्धतीने चाललं आहे. याचा उत्तर स्वतः माजी आमदारांनी, माझ्याकडे फुटेज आहे, ते लोकांना सांगतात आहे की बघा आमदारांची हालत काय आहे. म्हणजे निवडून ये नाही तर निवडून नको येऊ, आम्हाला निधी मिळणार, सरकार आम्हाला लाड आमचे पुरवणार, अशी सध्याच्या सरकारचा धारणा आहे.
पुतळ्या संदर्भात गुन्हा दाखल होईल किंवा पोलिसांकडून योग्य कारवाई होईल तुम्हाला वाटतंय?
पण तुम्ही
पोलिसांकडनं योग्य कारवाई होईल आणि गुन्हासुद्धा होईल त्या पद्धतीने. फक्त पोलीस बोलले की संयमाने थांबा, आम्ही पहिला शोध पूर्ण करतो, त्यानंतर तुम्हाला
sir sir operation Sindoor, sir operation सिंदूरला तुम्ही कुंकूने उत्तर दिलं आणि त्याचाच प्रतिक्रिया जी आहे ती या ठिकाणी उमटली आहे.
शिवसैनिकांना काय तुम्ही आवाहन करणार? शिवसैनिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमतायत,
अशी आम्हाला असं शिवसैनिकांना दाट शक्यता वाटते. बाकी आम्ही काय त्याच्यावर म्हणजे शेवटी कुंकूचाच त्यांनी ते वापर केला आहे लाल कलरचा, म्हणून आम्हाला थोडं वाटतं.
लाल
शिवसैनिक मोठ्या प्रमाणात जमतायत, शिवसैनिकांना काय आव्हान आपल्या विभागातील?
नाही नाही, आता काय ना तुमच्या माध्यमातूनच शिवसैनिक जमतात मला तिकडनं, तुम्ही जसं बातम्या देताय त्याप्रमाणे फोन येतो आम्हाला.
आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर स्थानिक आमदारांचं हे
आपण
तर ही प्रतिक्रिया.
हो, तर आपण ही प्रतिक्रिया ऐकत होतो आणि आता फक्त अंदाज लावला जातोय. फुटेज जेव्हा आम्हाला मिळेल तेव्हा नक्की काय झालं ते कळू शकेल अशी सुद्धा प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे.
काय आणि संयमाने घ्या, uddhavthackeray शिवसैनिकांना हे आवाहन केलेलं आहे. काल रात्री अज्ञातांनी रंग टाकल्याची माहिती समोर आली आणि त्यानंतरची ही ताजी दृश्य आपण पाहतोय शिवाजी पार्क परिसरामधून. स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झालाय आणि दादरच्या शिवाजी पार्क परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे आणि त्यामुळे बरेच प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहेत. आता या संदर्भात हा रंग नेमका कोणी टाकला याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे आणि फुटेजेस जेव्हा प्रोव्हाइड केले जातील, दिले जातील तेव्हा नेमकं यामागे कोण होतं हे सुद्धा समोर येईल. मात्र या परिसरामध्ये सध्या आता शिवसैनिक यायला सुरुवात झालेली आहे, नेते यायला सुरुवात झालेली आहे, आपण दृश्यांमधून पाहू शकतोय. आणि परिसरामध्ये जी CCTV footage आहे त्या CCTVच्या आधारे या आरोपींचा सध्या शोध सुरू आहे. अजूनही त्यांनी तक्रार केलेली नाहीये, मात्र पोलिसांचा फौजफाटा मोठा तैनात असल्याचं पाहायला मिळते. आमचे प्रतिनिधी श्रेयस स्वतः तिथे आहेत. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी श्रेयस आपल्यासोबत आहेत. श्रेयस, अजूनही तक्रार केलेली नाहीये असं त्यांचं सांगणं आहे, तर आता नेमकं काय?
खरं तर maheshsawant यांनी आता आपल्या वक्तव्यामध्ये संपूर्ण सांगितलं की काय काय गोष्ट घडली आहे. आता ते असं म्हणतात की आम्ही पहिलं CCTV आमच्याकडे मिळाल्यानंतर खरं आता चौकशी आणि त्याच्यानंतर आम्ही तक्रार करणार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र आपण संपूर्ण चित्र बघितलं गेलं तर आपण अजूनही शिवाजी पार्कच्या इकडे आहोत. शिवाजी पार्कच्या परिसरात आता जो मासाहेबांचा पुतळा आहे त्याच्या आजूबाजूला आता अनेक शिवसैनिक आता एकत्र जमा झाले आहेत. आपण बघू शकतो दिवाकर रावते सुद्धा इथं आहेत. जे दिवाकर रावते खऱ्या अर्थानं इथे आले आहेत आणि maheshsawant यांच्याशी ते बातचीत करताना दिसत आहेत. जो संपूर्ण प्रसंग घडला आहे तो संपूर्ण प्रसंग घडला तरी काय, ह्याच्याबद्दलचं काय काय गोष्टी बाहेर येत आहेत, चौकशी कुठल्या गोष्टीला होते, तक्रार कधी करायची, केव्हा करायची, त्या सगळ्या गोष्टीची माहिती खऱ्या अर्थानं maheshsawant आता दिवाकर रावतेंना देत आहेत. maheshsawant आताच काही वेळापूर्वी म्हटले की या सगळ्या गोष्टीमध्ये शिवसैनिकांना शांत राहण्याचा संदेश पक्षप्रमुख uddhavthackeray यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता शांत राहण्याचा संदेश दिल्यानंतर आता शिवसैनिकांचं महत्त्वाचं पाऊल असेल तरी काय, त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
हो
मात्र जर आपण श्रद्धा बघितलं गेलं तर अशी गोष्ट घडल्यानंतर आता तीव्रता आणि राग या सगळ्या शिवसैनिकांच्या मनात होतो.
अगदी, मात्र त्यातून सुद्धा आता संयम ठेवा अशी प्रतिक्रिया uddhavthackeray यांनी दिलेली आहे. श्रेयस, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.